आपण हक्काच न्यूज चॅनल, sakshamnews channal network या वंदन, विवेकानंदांच्या विचारांना नमन. सोनाळ्यातील जि. प. मराठी शाळेत जयंती उत्सवाने विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्तीचा जागर. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा, सोनाजी नगर, सोनाळा येथे राजमाता जिजामाता जयंती व राष्ट्रीय युवा दिनानिमित्त स्वामी विवेकानंद जयंती मोठ्या उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, शिस्त, आत्मविश्वास आणि संस्कारांची बीजे रोवली गेली. कार्यक्रमाची सुरुवात शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुमेध भाऊ दामधर यांच्या हस्ते राजमाता जिजामाता व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, प्रेरणादायी भाषणे, कविता वाचन व विचारमंच सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. जिजाऊंच्या त्यागमय मातृत्वावर व शिवरायांच्या घडणीतील त्यांच्या योगदानावर वरिष्ठ शिक्षक श्री भगवान बावणे सर यांनी प्रकाश टाकला, तर स्वामी विवेकानंदांच्या "उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका" या संदेशाने विद्यार्थ्यांना नवचैतन्य मिळाले. कार्यक्रमात सहाय्यक शिक्षक श्री गजानन बावणे सर यांनी विद्यार्थ्यांना चारित्र्य, राष्ट्रसेवा, कर्तव्यनिष्ठा व युवकांची सामाजिक जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले. शालेय परिसरात उत्साह, शिस्त व प्रेरणेचे वातावरण दिसून आले. विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग आणि शिक्षकांचे मार्गदर्शन यामुळे कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेरणादायी ठरला असून भविष्यातील सुसंस्कृत, कर्तव्यदक्ष नागरिक घडविण्याचा संकल्प या निमित्ताने अधिक दृढ झाला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, पालकवर्ग, शाळेची शिपाई गोरखनाथ डांगे व शालेय पोषण सेविका श्रीमती मंजुराबाई बावस्कार आदी प्रामुख्याने उपस्थित होते. sakshamnews channal नेटवर्कसाठी मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, सोनाजी नगर, सोनाळा.
त्यांनी शिवरायाच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याचा प्रचंड आत्मविश्वास निर्माण केला. धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ, ते शिवरायांची आई. जय जिजाऊ, जय शिवराय.
घडवले त्यांनी शूर शिवबांना. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला.
आपला स्वराज्य निर्माण केलं, इतिहास घडवला, अशा शिवाजी महाराजांच्या आई आपल्या महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव लखुजीराव जाधव. तर अभिमानाची गोष्ट अशी की ज्या महाराजांच्या बाबतीत, शिवाजी महाराजांच्या बाबतीत असं बोललं जातं की असा राजा झाला नाही, होणार नाही, न भूतो न भविष्यती, ज्या राजाच्या बाबतीत बोललं जातं, अशा राजाला जन्म देणारी आई आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील आहे. म्हणून आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून आपण उत्सव साजरा करत आहोत.